नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि दुसरा ओपिनियन पोल आला आहे जो की जयंत महाले पत्रकार यांनी तयार केलेला ओपिनियन पोल आहे. मराठवाड्याचा ओपिनियन पोल आलेला आहे आणि या मराठवाड्यात एकूण 8 जागापैकी कोणाला किती जागा भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्यामधून किंवा कोणत्या मतदारसंघातून कोणाचं सीट लागणार आहे, तर सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. जयंत महाले यांनी तयार केलेला हा ओपिनियन पोल आहे, जे की पत्रकार आहेत. मराठवाड्यामधल्या एकूण 8 जागापैकी भाजपाला फक्त एक जागा मिळणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये त्यांनी सांगितलंय आणि ती एक जागा जालन्यातनं मिळण्याची शक्यता आहे. रावसाहेब दानवे हे जालन्यामधून खासदारकीची निवडणूक लढून ते जिंकून येतील अशा पद्धतीचं ओपिनियन पोल सांगतो आहे. मात्र यापूर्वी एक आलेला ओपिनियन पोल होता आणि त्या ओपिनियन पोलच्या अनुसार तिथं कल्याण काळे यांची जागा लागणार असल्याचं सांगितलं जात होतं. हे ओपिनियन पोल असतात, अंदाज असतात, पण तरी सुद्धा हा दुसरा ओपिनियन पोल सांगतोय की भाजपाला मराठवाड्यात एक जागा मिळणार आहे आणि ती जालन्याची असणार आहे, रावसाहेब दानवे. त्याच्यानंतर दुसरी जागा ती म्हणजे शरद पवार यांना सुद्धा एकच जागा मिळणार असल्याचं ओपिनियन पोल सांगतोय. जयंत महाले यांनी तयार केलेला हा दुसरा ओपिनियन पोल आहे. ती जागा शरद पवारांना मिळणारी मराठवाड्यातली जागा असणार आहे बीडची, अर्थात बजरंग सोनवणे हे बीडमधून विजयी होणार आहे आणि पंकजाताई मुंडेंचा पराभव होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये सांगितलं गेलंय. त्याच्यानंतर महत्वाचं, काँग्रेसला 2 जागा मिळू शकतात जयंत महाले यांच्या ओपिनियन पोलनुसार. एक ती म्हणजे नांदेडची, नांदेडमध्ये वसंत चव्हाण यांची सीट लागू शकते आणि लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांची सीट लागून काँग्रेसला 2 जागा मराठवाड्यात मिळू शकतात असं हा ओपिनियन पोल सांगतोय. आणि याऐवजी उद्धव ठाकरे यांच्या 4 जागा मराठवाड्यात लागू शक्यता आहे, म्हणजे सगळ्यात जास्त जागा उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. पहिली जागा ती म्हणजे उद्धव ठाकरेंची चंद्रकांत खैरे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची जागा लागण्याची शक्यता आहे, म्हणजे चंद्रकांत खैरे खासदार होऊ शकतात संभाजीनगरचे. परभणीमधली संजय जाधव यांची जागा सुद्धा लागण्याची शक्यता आहे, उद्धव ठाकरे यांच्या मशालीला मत मिळू शकतं. त्याच्यानंतर हिंगोलीमधली नागेश आष्टीकर ही सुद्धा जागा लागू शकते उद्धव ठाकरे यांची आणि उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर, अशा या 4 जागा उद्धव ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आहे, ज्या की मराठवाड्यातनं 4 जागा महत्वाच्या उद्धव ठाकरेंना मिळू शकतात आणि उरलेल्या 4 जागामध्ये भाजपा, काँग्रेस, शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला या जागा मिळू शकतात असा जयंत महाले जे की पत्रकार आहेत त्यांचा ओपिनियन पोल सांगतो आहे. तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये खाली सांगू शकता आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.